सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपल्या हातातील कांदे बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातील पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोर कांदा. आवक होती 19,000 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2050 रुपये. तर कमाल दर मिळाला 2641 रुपये. दुसरी बाजार समिती आहे नाशिक पोर कांदा. आवक होती 2830 क्विंटल. किमान दर मिळाला 1400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2450 रुपये. तर कमाल दर मिळाला 3000 रुपये. बाजार समिती आहे भुसावळ लाल कांदा. आवक होती 13 क्विंटल. किमान दर मिळाला 2000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये. तर कमाल दर मिळाला 2500 रुपये. बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव लाल कांदा. आवक होती 6655 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 2200 रुपये. तर कमाल दर मिळाला 2600 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती 25,110 क्विंटल. किमान दर मिळाला 2000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1800 रुपये. तर कमाल दर मिळाला 3100 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती 15 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये. कमाल दर मिळाला 2410 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक होती 307 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1900 रुपये. तर कमाल दर मिळाला 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती 947 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1750 रुपये. तर कमाल दर मिळाला 2500 रुपये.